मराठी सिनेमाच्या स्क्रीन संदर्भात आज मंत्रालयामध्ये तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला सांस्कृतिक मंत्री आणि उद्योग मंत्री, त्याचबरोबर चित्रपट संघटनांशी संबंधित पदाधिकारी आणि Multiplex मालक यांची उपस्थिती होणं अपेक्षित होतं. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार परदेशात असताना अशा बैठकीचे आदेश कुणी दिले असा सवाल उपस्थित केला. त्यानंतर ही बैठक रद्द करण्यात आल्याची माहिती मिळते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परस्पर सांस्कृतिक विभागाच्या अधिकाऱ्यांना अशी बैठक घेण्याच्या सूचना दिल्या असंही सुद्धा कळतंय. शिवाय या बैठकीचं इतिवृत्त उपमुख्यमंत्री कार्यालयाचे पाठवण्याचे आदेश दिल्याचं सुद्धा सांगण्यात आल्याचं सध्या माहितीमधून समोर आलंय. परंतु संबंधित खात्याचे मंत्री नसताना अशी बैठक कशी होते असा सवाल उपस्थित करून मुख्यमंत्री devendra fadnavisांनी शिंदेंनी परस्पर बोलावलेली बैठक रद्द केल्याचं कळतंय.
की Multiplex हा मराठी चित्रपटांना दिला गेला पाहिजे, ही काय एका विशिष्ट पक्षाची मागणी नाही, ही आमच्या शिवसैनिकांची देखील मागणी आहे. आणि त्याच्यासाठी माझ्यासोबत माझे मित्र माजी खासदार राहुलजी शेवाळे साहेब आहेत, त्यांनी देखील अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून देखील बैठकांचं आयोजन झालेलं आहे. मराठी निर्मात्यांना मराठी चित्रपट मल्टिप्लेक्सवर शनिवार रविवारच्या कालावधीमध्ये प्राईम टाईमला मिळावा ही आमची सगळ्यांचीच भावना आहे. आणि आशिष शेलार सांस्कृतिक मंत्री जर परदेशामध्ये असतील तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये मिटिंग घेणं हे योग्य नाही, म्हणून कदाचित ती मिटिंग रद्द झाली असेल. परंतु मिटिंग रद्द झाल्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ती मिटिंग रद्द केली हे बोलणं काही योग्य नाही. तिघांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं बॉन्डिंग असल्यामुळं Mahayuti ही अभेद्य आहे, अशा पद्धतीचे गैरसमज पसरवण्याचे विरोधक प्रयत्न करतात.
Zee 24.